कृषी उद्योजक किंवा उद्योजक होण्यासाठी अ, या सगळ्या नो रजिस्ट्रेशन, नोंदणी आपण म्हणतो किंवा अ, हे सर्टिफिकेट्स आहेत, या सगळ्या गोष्टींना विचारात घेऊन नवीन उद्योजकांना तुम्हाला काय सल्ला द्यायचा आहे?
हं. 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 सल्ला हा देणे की आपण आधी प्रोडक्शन आणि नंतर मार्केटिंग ह्या गोष्टी न करता, म्हणजे त्याचं प्री प्लॅनिंग, तुम्ही मार्केट ॲनालिसिस करणं, मार्केटिंग सर्वे करणं, अ, तुमचे मार्केटिंगचे रजिस्ट्रेशन्स करणं, बी टू बीमध्ये सुरुवातीला काम करणं, नंतर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करणं.
हं.
कारण की आपण जोपर्यंत मार्केट ॲनालिसिस करत नाही किंवा कुठलेही प्रोडक्ट आयडेंटिफाय करताना ह्या सगळ्या सर्व्हिसच्या गोष्टी आयडेंटिफाय करायला पाहिजेत, बघितल्या गेल्या पाहिजेत. कारण याच्यामध्ये कुठलेही दुर्लक्ष येतो.
दुर्लक्षित होती ही गोष्ट.
कुठलीही कंपनी, आता शेतकरी आपण म्हणत असाल की शेतकरी प्रोडक्शन करतो, उत्पादन करतो, नंतर मार्केटला जातो.
हं.
त्यामुळं मार्केटचं फ्लक्च्युएशनमध्ये तो गोंधळात पडतो, रेट कमी होतात, जास्त होतात.
हं, हं.
पण जो उद्योजक असतो त्या मार्केटच्या हिशोबानुसार तो चालतो. म्हणजे जसं पॉली हाऊस किंवा वेअर हाऊस तुम्ही बांधले, स्टॉक करलेला आहे प्रोडक्टचा.
हं.
उद्या करून जर तुम्ही टर्मरिक असेल किंवा कुठलंही ज्याचं स्टोरेज करता येतं, तुम्ही जर प्रोडक्ट स्टॉक केले, मेज असेल, तर त्याच्यामध्ये जेव्हा सीझन येतं त्यावेळेस तुम्ही स्टॉक काढू शकता, जेव्हा रेट चांगले असतात.
हं. हं. बरोबर.
शेतकऱ्यांना सुद्धा ऑफ सीझनमध्ये चांगल्या पद्धतीनं रेट मिळू शकतात. पण प्लॅनिंग हे तुमचं आधीपासून असलं पाहिजे.
हं.
आधी प्लॅन करणं आणि नंतर बॅकहँडला तुम्हाला इन्व्हेस्टमेंट ऑन रिटर्न, तुमचे ऑपरेशन्स किती आहेत, कॅपॅसिटी किती आहे, तुमचं क्वांटम किती आहे, जेवढं क्वांटम वाढवाल तेवढं उत्पादन खर्च कमी, जेवढं मार्जिन चांगलं, किंवा ऑफ सीझनमध्ये सुद्धा काही स्ट्रक्चर स्टोरेजेस बांधणं, प्री कुलिंग कोल्ड स्टोरेज बांधणं, जेणेकरून जेवढं तुम्हाला मार्केटनुसार चालता येईल, रेट्स असतील तर तुम्हाला मार्केटमध्ये मूव्ह करता येईल मटेरियल, आणि जेणेकरून तुम्हाला अ, पैसे चांगले मिळू शकतात.
हं. हं. हं.
त्या पद्धतीनं या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे.
या गोष्टींचा विचार करू. हं, हं. बरोबर. सो आज आपण अ, खूप महत्त्वाच्या पण दुर्लक्षित किंवा माहिती न पोहोचलेल्या गोष्टींबद्दल माहिती जाणून घेतली. खरं तर प्रत्येक ज्याला आता उद्योजक अ, व्हायला बरेचसे लोक एनकरेज झालेले आहेत, पण त्यावेळेस गव्हर्नमेंटकडून किती स्कीम्स आहेत किंवा फंडिंग मिळतंय का किंवा या प्रकारच्या ज्या स्कीम्स आहे याची माहिती आपल्याला बऱ्याचदा नसते, म्हणून आपण अ, आपल्यापैकी बरेचसे उद्योजक फसतात सुद्धा. कधी कधी युनिक आयडियाज असतात, जसं सर म्हणाले की युनिक आयडियाज असेल तर त्यालाही वेगळं फंडिंग आहे, वेगळे स्कीम्स आहेत, त्याची माहिती घेणं गरजेचं आहे. तो कुठलाही उद्योग सुरू करण्यासाठी लागणाऱ्या सर्टिफिकेशन, लायसन्सेस आणि जसं सर म्हणाले मार्केट ॲनालिसिस, या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही पुढचं पाऊल टाका आणि हा पॉडकास्ट तुमच्या आजूबाजूला सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, कारण ही माहिती खरंच खूप महत्त्वाची आहे. कारण आत्तापर्यंत आपल्याला कुठल्या तरी एजंटला जाऊन भेटावं लागतं किंवा कुठल्या पेड आपण ज्याला म्हणतो, ही ही माहिती मिळवण्यासाठी बऱ्याचदा लोकांना पैसे खर्च करावे लागतात. सरांनी या सगळ्या गोष्टींची अगदी सुटसुटीत माहिती दिलेली आहे, सगळ्यांना समजेल अशा भाषेत दिलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर तुम्हालाही असं वाटत असेल की आपण उद्योग सुरू करतोय किंवा तुम्ही कुठल्या तरी टप्प्यावर आहात आणि तुम्हाला मदतीची गरज आहे, तर तुम्ही सरांशी संपर्क साधू शकता. ते तुम्हाला पुढे या गोष्टीमध्ये गाईड करतील. त्यांची स्वतःची अशी एक कंपनी आहे, त्याच्यातनं तुम्हाला फुल फ्लेज गायडन्स मिळणार आहे सरांकडून आणि पुढे कसं जायचं हे याचं मार्गदर्शन तुम्ही सरांकडनं घेऊ शकता. सो सर, तुम्ही आज आमच्या पॉडकास्टमध्ये वेळ दिलात आणि आमच्या ऑडियन्ससाठी खूप युजफुल, म्हणजे मला असं वाटतं की जे आपले शेतकरी असतात, शेतकरी बांधव आहे, सगळेजण म्हणतात शेतकरी महत्त्वाचे आहेत, पण त्यांच्यापर्यंत एवढी मोलाची माहिती पोहोचवत नाही कोणी.
हं.
सो तुम्ही एवढ्या महत्त्वाच्या गोष्टींबद्दल माहिती दिलीत आणि आमच्या शेतकरी मित्रांना आणि महिला वर्ग त्यांना एवढी महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून खूप आभार sir. Thank you.
Thank you.
So आजचा पॉडकास्ट तुम्हाला आवडला असेल आणि या गव्हर्नमेंट स्कीम्सबद्दलची माहिती तुम्हाला छान वाटली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.